उकडलेली अंडी, कारण ललित प्रभाकर उकडलेली अंडी खूप खात असेल असं त्याच्याकडे बघून वाटतं, कारण तो स्वतः एवढा, त्याची बॉडी वगैरे खूप भारी आहे. ऐ ग देवा, sai tamhankar बटाटा आहे असं मला वाटतं. vaidehi parshurami आहे, जी एक आपल्याला असं वाटतं की एक सोज्वळ सुंदर छान अभिनेत्री, तुम्ही तिला मटण खाताना बघा ती कशी खाते, असं उघड बिघड वाहतोय रश्श्याचा वगैरे. तर rapid fire, rapid fire न करता जायचं.
रे हा थोडासा नाही, rapid fire नाही, थोडंसं वेगळं आहे पण. हे की ते असं विचारणार नाहीये. गमतीशीर असं की हा कार्यक्रम आहे तो पदार्थ आणि ह्या सगळ्या गोष्टींशी संबंधित आहे. तर तुझ्या काही मित्रांची मैत्रिणींची नावं घेईन मी, कलाकार मित्रमैत्रिणींची, तर त्यांचं नाव समोर आलं की कोणतं एखादं जिन्नस किंवा कोणता एखादा पदार्थ तुझ्या डोक्यात येतो.
कोणची एखादी जिन
एखादा जिन्नस म्हणजे एक हे किंवा पदार्थ डोक्यात येतोय, तू सांगायचं आहेस. निपुण धर्माधिकारी.
निपुण पदार्थ,
पदार्थ किंवा काहीतरी असं तुला म्हणजे काय जिरं, मोहरी, असं मसाला वगैरे असं काही तुला, हां, कोणतं इन्ग्रेडियंट किंवा पदार्थ
मसाल्याचं बोलतो आम्ही मसाला.
नाही नाही, निपुण गुळ आहे, कारण म्हणजे तो गोड आहे पण फार हानिकारक नाही.
कसंही.
साखर खूप खाल्ली तर तुम्हाला त्रास होऊ शकतो, पण त्यातल्या त्यात आपण असं म्हणतो की गुळाने कमी त्रास होऊ शकतो, तर तो गुळ आहे, तो गोड आहे पण प्रमाणात गोड आहे.
सारंग साठे.
<laughs> सारंग साठे हे लाल तिखटच आहे, कारण लाल तिखटाशिवाय जेवणात चव नाही आणि रंगसुद्धा चांगला येत नाही, आणि हा आहे स्वतः सारंग, तर त्यामुळे सारंग साठे लाल तिखट.
वा वा. सुव्रत जोशी.
सुव्रत जोशी <laughs> सुव्रत जोशी कढीपत्ता आहे, कारण कढीपत्ता घातल्यानंतर वेगळा स्वाद येतो गोष्टींना आणि कढीपत्त्याचा असा एक वेगळा स्वाद असतो. तर सुव्रतचं त्याची जशी जडणघडण आहे, त्याची जशी विचारसरणी आहे, त्याची काम करायची पद्धत आहे, तर तो असं म्हणजे असं मोठ्या एखादा जिन्नस नाही की आता बटाटाच घातला तर बटाट्याचा स्वाद तुम्हाला खूप येत राहतो ना त्या सगळ्या. कढीपत्त्याचा असा खूप मोठा स्वाद येत नाही, पण कढीपत्ता जर नसेल तर त्याची गंमत नाही. तर म्हणजे तो असा थोडा थोडा मागे राहून राहून त्याचं एक चालू असतं, मागे राहून म्हणजे असं फार पुढे येऊन तुम्हाला असा खूप काय ॲग्रेसिव्हली सांगेल वगैरे असं नाही, पण तो कढीपत्त्यासारखा आहे, तो नसेल तर पदार्थ चांगला होणार नाही.
ललित प्रभाकर.
ललित प्रभाकर म्हणजे उकडलेली अंडी, कारण ललित प्रभाकर उकडलेली अंडी खूप खात असेल असं त्याच्याकडे बघून वाटतं, कारण तो स्वतः एवढा, त्याची बॉडी वगैरे खूप भारी आहे. आणि उकडलेली अंडी कशी आहेत की उकडलेली अंडी तुम्ही एकतर त्याची अंडा करी केलीत तरी ते छान लागतं, नुसती उकडलेली अंडी खाल्लीत तरी तुम्हाला चांगली लागतात, आणि अंडी लोकांना हवी हवीशी वाटतात. ललित बऱ्याचशा स्त्रीवर्गाला हवा हवासा वाटतो, त्यांना असं वाटतं की उकडलेली अंडी खावीच रोज, तसा ललित आहे.
sai tamhankar.
<laughs> आता कोणाला कोणाला काय काय बोल.
रील परत लोकांनी बघितलं तर लोक मला शिव्या घालतील. आई ग देवा. sai tamhankar बटाटा आहे असं मला वाटतं, कारण ती कुठल्याही पदार्थात आपण बटाट्याचा वापर बऱ्याच पदार्थांमध्ये होऊ शकतो. म्हणजे मटकीची उसळ जरी करायची असली तरी त्यात बटाटे घातले तरी त्याची मजा येते. दम आलू असा एक पदार्थ असेल त्याची मजा येते. बटाटेवडा त्याचं त्याचं एक म्हणणं असेल तरी कधी ढोबळी मिरचीची भाजी केली पण काहींना ती पीठ पेरून आवडत नसेल, त्यात बटाटे घातले आणि थोडीशी ती छान असं रस्स्यासारखी केली तर ती आवडते. वांगं बटाटा, वांग्याबरोबर ज्याला वांगं आवडत नाही त्याला वांगं बटाटा रस्सा आवडतो. तर sai tamhankar ही बटाटा कुठल्याही कलाकृतीत कुठेही गेली तरी ती स्वतःचं अस्तित्व तिचं ठाम असतं आणि ती कलाकृती चांगली होते तिच्यामुळे.
Vaidehi Parshurami.
Vaidehi Parshurami खरं तर मटण आहे, म्हणजे असं प्रॉपर काळ्या रश्श्यातलं मटण वगैरे का, कारण तिला ते खूप आवडतं. मी वैदेहीला असं नेहमी म्हणतो की तू असं खूप लोकांना आवडतेस वगैरे, की महाराष्ट्राची क्रश वगैरे, त्या सगळ्या लोकांनी जर तुला मटण खाताना बघितलं तर कसं वाटेल का त्यांना? ती ज्या प्रकारे मटण खाते ना, ती जी एक vaidehi parshurami आहे, जी एक आपली आपल्याला असं वाटतं की एक सोज्वळ सुंदर छान अभिनेत्री, तुम्ही तिला मटण खाताना बघा ती कशी खाते, असं उघळ बिघळ वाहतोय रश्श्याचा वगैरे. <laughs> तर मी काळ्या रश्श्यातलं मटण ती तशी आहे, कारण तिचं एक स्वतःची एक क्वालिटी. आणि काळ्या रश्श्यातलं मटण असं इझिली अवेलेबल नसतं, काही ठिकाणीच चांगलं मिळतं. तसे ती त्या नाशिकला वगैरे हां हां, तर ते तिला ते आवडतं ती काळ्या रश्श्यातलं मटण.
हेमंत ढोमे.
हेमंत ढोमे, हेमंत ढोमे मला असं वाटतं की Hemant Dhome is butter chicken. Butter chicken कसं सगळ्यांना आवडतं, म्हणजे देशा विदेशात सगळीकडे आवडतं. आणि हेमंत ढोमे यांनी लंडनला सुद्धा जाऊन चांगले सिनेमे केलेत. लंडनमध्ये बटर चिकन प्रसिद्ध आहे, त्यामुळे हेमंत ढोमे हे भारतात आणि लंडनमध्ये दोन्ही ठिकाणी प्रसिद्ध आहेत असं मला वाटतं.
शेवटचे दोन अगदी. सिद्धार्थ चांदेकर.
सिद्धार्थ चांदेकर, सिद्धार्थ चांदेकर हा प्रॉपर बटाटा वडा आहे, कारण बटाटा वडा सगळीकडे मिळतो, पण जो बटाटा वडा ज्या ठिकाणचा चांगलाच असतो तो लक्षात राहतो. आणि मला पांढरं सारण असलेला बटाटेवडा खूप आवडतो, जो सिद्धार्थ चांदेकरला पण खूप आवडतो. या बाबतीत आमचं एकमत आहे. सो बटाटेवडा त्याला खूप बघितलं आहे आपण सिद्धार्थला वेगवेगळ्या माध्यमात, पण ज्या माध्यमात त्याला म्हणजे ज्या त्याच्या ज्या चांगल्या कलाकृती आहेत टेलिव्हिजनपासनं ते ह्याच्या सिनेमापर्यंत त्या सगळ्या आपल्या लक्षात राहिल्यात. तर सिद्धार्थ चांदेकर हा बटाटेवडा आहे.
आणि शेवटचा sidharth jadhav.
Sidharth Jadhav, Siddharth Jadhav हा एक सिझलर आहे. सिझलर हा पदार्थ कसा समोर तुम्ही जर बघितला असेल तो तडतडत असतो, म्हणजे आपल्याला त्याला खायचं असतं पण असं वाटतं की याला खायला गेलो तर काहीतरी भाजेल आपल्याला. चव अप्रतिम असते पण त्या पदार्थाच्या तडतडण्याची आपल्याला, थांबा कॉफी पितो जरा, हां मी आहे ब्लॅक कॉफी म्हणजे मी सतत पित राहावे आणि तरतरी येते ती प्यायला. तर sidharth jadhav हा एक सिझलर आहे असं मला वाटतं.
मला वाटतं की हे सेगमेंट खूप इंटरेस्टिंग आणि तू इतक्या एक सेकंदाचा पण विलंब न लावता तू पटापट जी उत्तरं दिलेली आहेस संदर्भासह स्पष्टीकरण ते.
जी माणसं माझ्या आयुष्यात वेगवेगळे पदार्थ बनवून जी आलीत, बऱ्याचदा हे एक ह्याचा आस्वाद घेतल्याने पोट बिघडलंच आहे माझं <laughs> किंवा माझं मानसिक स्वास्थ्य बिघडलं आहे या माणसांमुळे, पण त्यांना काहीतरी आपण पदार्थाची जोड देणं गरजेचं होतं, त्यामुळे मी तशी नावं घेतली.
वा, येस, खूप छान वाटलं Amey.
Thank you.